आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रिय कारिणी।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी, जय देवी श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रिय कारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो,
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी माता हो।
तुम क्षीर भवानी शुभ दाता
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे,
मैया ठाड़े कर जोरे।
शेष सुरेश नारद,
शेष सुरेश नारद,
गुण गावे तोरे।
जय लक्ष्मी माता।
महालक्ष्मी माता,
जय महालक्ष्मी माता।
सदा निभाना हमसे,
सदा निभाना हमसे,
स्नेह भरा नाता।
जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता।
जे तुझ्या नशिबात नाहीये ते मिळवण्याचा व्यर्थ प्रयत्न करू नकोस भैरव.
जे मला हवंय ते मी मिळवतोच. तुला स्वतःहून माझ्याबरोबर यायचं नाहीये तर मग मी तुला जबरदस्तीने घेऊन जाईन आणि तुझ्याशी विवाह करीन. हा? हा? मायाविनी, मी तुला घेऊनच जाईन. हा. आ, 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 मी तुला सोडणार नाही वैष्णवी. मी या अपमानाचा नक्कीच बदला घेईन.
पिताश्री, माझ्या या जन्माचा उद्देश पाहता माझा वर असा असला पाहिजे जो माझ्या जन्माच्या उद्देशाची पूर्तता करेल किंवा ज्याचा उद्देश पण जनकल्याण असेल आणि मी त्याच्या उद्देशपूर्तीसाठी त्याला मदत करेन.
तर मग असा वर मिळणार नाही का?
मिळेल ना? आणि असा पुरुषोत्तम वर या जगात आहे देखील. कन्या वैष्णव, तू देवी आहेस. भविष्यात तुला काय हवंय हे तुलाच नीट ठाऊक आहे. आम्हाला फक्त एवढंच सांग, आम्ही काय करणं अपेक्षित आहे?
हो मुली,
पिताश्री, आपण समुद्रकाठी जिथे मी सांगेन तिथे माझ्यासाठी एक तपोवन तयार करा.
जशी तुझी इच्छा पुत्री, तुला जिथे हवंय तिथे तपोवन बनवलं जाईल.
माताश्री, मला आशीर्वाद द्या, मला आशीर्वाद द्या की ज्या शत्रूंनी आपलं कपाळावरचं कुंकू पुसलं त्यांना संपवण्यात मी यशस्वी होईन आणि आपल्या पित्याच्या मृत्यूचा बदला घेऊ शकीन.
सुडाच्या भावनेला तिलांजली दे मुला. सुडाच्या या मार्गावर चालणारा व्यक्ती स्वतः स्वतःचा शत्रू होतो. तू तर आपल्याच ह्या जीवाचा वैरी होतोयस मुला. का?
माताश्री, आपल्याला आपल्या अश्रूंनी मला दुर्बळ बनवायचं आहे का? घोर तपश्चर्येने मी ज्या सिद्धी प्राप्त केल्या आहेत त्यावर या अश्रूंनी तुम्ही पाणी फिरवणार आहात का? परंतु आता आपल्या अश्रूंचा प्रलयही मला थांबवू शकणार नाही.
हो, माहितीये मला, माहितीये मला मुला. आता तू मोठा झाला आहेस ना, परंतु तू जेव्हा छोटा होतास तेव्हा जर मला पुढे धोका दिसला तर मी भैरव म्हणून तुला हाक मारायचे आणि तू थांबायचास. असं वाटतं की जर तू मोठा झाला नसतास तर आजही मी तुला हाक मारून थांबवू शकले असते मुला, थांबवलं असतं.
माताश्री, मी काळाच्या धनुष्यातून सुटलेला तो बाण आहे ज्याला आता कोणी थांबवू शकत नाही. गुरुदेवांनी मला आदेश दिलाय आणि आता मला तुमचा आशीर्वाद हवाय.
भैरव, तुझ्या पश्चात मी एकटी कशी राहू शकते मुला, कशी राहू शकते?
माताश्री, तुम्ही एकट्या राहणार नाहीत. तुमच्या सेवेसाठी मी वैष्णवीला तुमची सून म्हणून आणायला चाललो आहे. म्हणून आपण रडून नाही तर हसत मला आशीर्वाद द्यावा. मला आशीर्वाद द्यावा माताश्री की मी विजयश्री आणि वैष्णवीला आपल्या चरणी अर्पण करेन. प्रणाम माताश्री.
हे मातेश्वरी, हे जगतमाता महालक्ष्मी, मी आधीच माझा पती गमावून बसली, परंतु आता माझ्यात पुत्र गमावण्याचे धैर्य उरलं नाहीये मातेश्वरी, माझ्यात धैर्य उरलं नाहीये.
आज मला ह्या राजदरबारात जी सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायची आहे ती आपल्या सगळ्यांसाठीच चिंताजनक आहे. आपले परमशत्रू दिवंगत महाराज दुर्जय यांचा पुत्र भैरव आपल्या पित्याप्रमाणेच आम्हाला आपला परंपरागत वैरी मानत असल्यामुळे आपले विशाल सैन्य घेऊन निघाला आहे आणि हल्ल्याच्या हेतूने आपल्या राज्यावर चालून येतोय.
महाराज, हे खरं आहे की राज्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने हल्ल्याची बातमी फार चिंताजनक आहे, परंतु जोपर्यंत आम्ही आपल्या छत्रछायेखाली आहोत, आम्हाला मोठ्यात मोठा शत्रू आणि अतिविशाल सेना यांचे देखील भय वाटत नाही. आम्ही सर्व स्वतःला आपल्या नेतृत्वाखाली सुरक्षित समजतो.
परंतु आजपासून मी राज्यकारभाराच्या प्रत्येक जबाबदारीतून स्वतःला मुक्त करणार आहे. मी ह्या राजसिंहासनाचा त्याग करणार आहे,
हे काय बोलताय महाराज? असुरांच्या आक्रमणाने जे संकट उद्भवणार आहे त्या संकटाच्या वेळी आम्हाला आपल्या मार्गदर्शनाची खूप गरज आहे आणि आपण म्हणताय की आपण सिंहासन सोडणार आहात.
परंतु मी जो निर्णय घेतला आहे तो कायम राहील.
क्षमा असावी महाराज. असुरराज भैरवांच्या आक्रमणाच्या वेळेस जर आपण राज्य सुरक्षेच्या दायित्वापासून मागे फिरलात तर शत्रू हेच समजेल की भैरवच्या भयाने आपण शत्रूचा सामना करायच्या आधीच पळून जात आहात, मृत्यूच्या भयाने तोंड लपवत आहात.
संकट आणि मृत्यूला आपल्या समोर बघून ती लोक पळ काढतात जे पळपुटे असतात, परंतु मी ह्या राजदरबारात स्वतःला ना घाबरट म्हणू शकतो ना शूरवीर.
हा निर्णय तर आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. म्हणून हे लोक हो, या सिंहासनावर बसून आपली सेवा करणारा आपला हा सेवक काय भित्रा वाटतो का?
नाही महाराज,
का मी मृत्यूला घाबरून पळणाऱ्यांपैकी वाटतो?
नाही महाराज, नाही.
का मी संकटांना घाबरतो?
नाही महाराज, नाही. परंतु आपण तर सर्व गुण संपन्न आहात, म्हणूनच ह्या सिंहासनावर आपणच विराजमान राहिलं पाहिजे.
नाही महामंत्री, आता मला हे राजसिंहासन सोडावंच लागेल.
महाराज, राजपुत्र वारस नसल्यामुळे आपण राजकन्या वैष्णव यांना सिंहासनावर बसवायचा विचार करत आहात का?
जर असं असेल तर आम्ही सिंहासनावरच काय, देवी वैष्णवीला आम्ही आमच्या हृदयात स्थान देऊ.
हो महाराज, आम्ही आपल्या जागी देवी वैष्णवांना पाहू इच्छितो.
हो, आम्हाला देवी वैष्णवी सिंहासनावर हवे आहे.
नाही, ते शक्य नाहीये. मी राजगादीवर नाही बसू शकणार.
परंतु का नाही देवी?
मला प्रजेच्या हृदय सिंहासनावर राज्य करूनच आनंद वाटतो.
आपण राजसिंहासनावर बसून लोकांचा उद्धार करू शकता, जो आपला उद्देश आहे.
मी जनकल्याणाच्या उद्देशानेच राजसिंहासन स्वीकारायला नकार देत आहे. माझा जनकल्याणाचा उद्देश राज्यकारभाराद्वारा केल्या जाणाऱ्या उद्देशापेक्षा खूप मोठा आहे. माझी अशी इच्छा आहे की मी आध्यात्मिक प्रगतीसाठी काम करावे. हे काम सिंहासनावर बसून नाही करता येत. हे काम पूर्ण करण्यासाठी मला स्वतःचं आपलं आध्यात्मिक ज्ञान वाढवावं लागेल. म्हणूनच मला तपोवनात जाऊन तपस्या करायची आहे.
नाही देवी नाही, आपण आम्हाला सोडून जाऊ नका. देवी, आम्हाला सोडून जाऊ नका, आम्हाला सोडून जाऊ नका.
क्षमा करा देवी, असुरांच्या आक्रमणावेळी महाराज आणि आपण दोघेही आम्हाला सोडून जात आहात. असं संकटकाळी प्रजेला सोडून जाण्यात कुठला आलंय जनकल्याण?
सेनापतीजी, मी संकटकाळी कोणालाही सोडून जात नाहीये. मी तर संकटाला इथूनच दूर घेऊन जात आहे. असुरराज भैरवाला मला बंदी बनवायचं आहे.
जर मी इथून गेले तर तो पण माझ्या मागे येईल आणि युद्धामुळे या राज्यावर जे संकट येणार आहे ते टळेल.
नाही देवी, नाही. आम्ही आमच्या सुरक्षेसाठी तुम्हाला असं संकटात टाकणं हे योग्य नाहीये.
त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. मी माझ्या पिताश्रींना आणि माताश्रींना येथून घेऊन जात आहे आणि भैरव नामक संकटाचे निवारण करूनच मी तपोवनात जाणार आहे. माझ्या अपरोक्ष भैरव आपलं काही वाकडं करू शकणार नाही.
तरीसुद्धा एक समस्या उरतेच देवी. महाराजांसोबत आपण गेल्यानंतर हे सिंहासन रिक्त राहील.
सिंहासन रिक्त राहणार नाही. देवी वैष्णवी, आमचा उत्तराधिकारी निवडण्यात आता आपल्यालाच सहाय्य करावे लागेल. आपलं बोलणं तर सगळेच उचित मानतात आणि मनापासून स्वीकारतातही.
बोला देवी, कोणती व्यक्ती ह्या सिंहासनास पात्र आहे? बोला देवी.
आपण महामंत्रीजी, आपण.
मी?
हो, आपण या सिंहासनाची शोभा वाढवावी, कारण आपल्या इतकी योग्य आणि अनुभवी व्यक्ती कोणी असू शकत नाही.
नाही देवी, नाही. मी हा सर्व कारभार सांभाळण्यासाठी योग्य कसा असेन?
महामंत्रीजी, राजकुमारी वैष्णवीचं बोलणं अत्यंत उचित आहे. देवी प्रसादजी यावे आणि ह्या राजसिंहासनाची शोभा वाढवावी. यावे.
प्रणाम.
आयुष्यमान भव. आज मी भर दरबारात ह्या राज्याचे दायित्व महामंत्रीजी देवी प्रसादजींकडे सोपवत आहे.
महाराज देवीप्रसाद यांचा, महाराज देवीप्रसाद यांचा.
आता वैष्णवी, त्यांची माता आणि मला जाण्याची अनुमती द्यावी.
महाराज, आपण आम्हाला सोडून नका जाऊ.
नाही देवी प्रसादजी, आम्हाला जावंच लागेल.
चल वैष्णवी.
चला.
वैष्णवी, आम्हाला सोडून नको जाऊस. वैष्णवी, नको जाऊस आम्हाला सोडून. वैष्णवी, नको जाऊस. नको जाऊस वैष्णवी आम्हाला सोडून. नको जाऊस वैष्णवी. वैष्णवी, नको जाऊस आम्हाला सोडून. वैष्णवी, नको जाऊस. नको जाऊस वैष्णवी, नको जाऊस. वैष्णवी, नको जाऊस आम्हाला सोडून. नको जाऊस वैष्णवी, नको जाऊस. नको जाऊस.
राजपाठ धन धाम तज तज जग के सब रंग, मात पिता भी चल दिए वैष्णव माँ के संग, बैरागन के संग।
वैष्णवी, नको जाऊस.
मागे वा, मागे वा, वा मागे.
वैष्णवी, वैष्णवी, नको जाऊस. वैष्णवी, नको जाऊस आम्हाला सोडून. वैष्णवी, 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 नको जाऊस. थांबा वैष्णवी, नका जाऊ सोडून. वैष्णवी, नका जाऊ सोडून. थांबा, थांबा वैष्णवी, थांबा वैष्णवी, नका जाऊ सोडून. थांबा वैष्णवी, थांबा. वैष्णवी, थांबा, नका जाऊ सोडून. वैष्णवी.
Jai Mahalakshmi, जय महामाया, जय सिंधु सुता, जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।